हॅलो एव्हरीवन, सगळ्या स्त्रियांच्या जवळचा विषय म्हणजे किचन. तर मी आज त्याच किचनच्या साफसफाईचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी मी किचनच्या ट्रॉल्या मोकळ्या केल्या, नंतर सगळं किचन एकदम रिकामं करून घेतलं, सगळ्या भिंती ओल्या करून घेतल्या. गॅस शेगडीच्या बॅक साईडला जी भिंत होती ती खूपच चिकट झाली होती, मग ती भिंत पण सगळी घासून घेतली. त्याचबरोबर ही जी खिडकी आहे ती पण चिकट झाली होती म्हणून घासून घेतली. खिडकीची काच पण घासून स्वच्छ केली. त्याच्यानंतर या साईडच्या भिंती पण घासून घेतल्या. आपण दोन ते तीन महिन्यातून एकदा साफसफाई करतो, पण ती वरचेवर केलेली असते. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की वर्षातून जर आपण एव एकदाच एवढी डीप क्लिनिंग करणार असू तर मग ती एकदमच स्वच्छ करायला पाहिजे, उगाचच वरचेवर कराय करायला नको. प्रत्येक वर्षी मी अशीच सफाई करते. इथं मी किचन ट्रॉलीच्या खालच्या साईडला घासून घेतलं, इथं पण खूप धूळ जमा होते. नंतर सगळ्या ट्रॉल्या पुसून घेतल्या, फ्रीज पण आतून बाहेरून स्वच्छ केलं. मी वरच्या भिंती घासून धुवून घेतल्या, त्यामुळं पाणी साचलं होतं, ते पाणी सुपलीच्या साहाय्यानं मी भरून घेतलं. नंतर किचनची सगळी फरशी घासून घेतली, स्वच्छ पुसून घेतली. तर अशी केली मी माझ्या किचनची क्लिनिंग. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.